आयुष्यामध्ये नेमकं तुम्हाला काय हवंय या बाबतीत जर तुम्ही कन्फ्युज राहिले ना, तर तुम्ही त्यापेक्षा जास्त कन्फ्युज करताय तुमच्या युनिव्हर्सला, अर्थात ब्रह्मांड. लक्षात घ्या, आपल्या डे टू डे लाईफमध्ये आपल्याला बऱ्याच वेळेस डिझायर्स आणि आपले जे गोल्स आहे त्याच्यातला फरक जाणवत नाही. कधी आपल्याला आयफोन हवा असतो, कधी आपल्याला गाडी, कधी बाईक हवी असते, कधी वाटतं करिअर मधलं सक्सेस पाहिजे. मात्र तुमच्या मनामध्ये, तुमच्या ब्रेनमध्ये आणि खास करून तुमच्या सबकॉन्शियसमध्ये तुमच्या आयुष्याचा जो अंतिम, ज्याला म्हणता येईल अल्टिमेट गोल आहे, सगळ्यात मोठं ध्येय तुम्हाला काय साध्य करायचं आहे ना, याची प्रतिकृती अतिशय स्पष्ट असायला पाहिजे. आणि हे तुम्ही Vision Board मधनं साध्य करू शकता. एका Vision Board मध्ये तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये जे काही मिळवायचं आहे तो तुमचा जो फायनल गोल आहे ना, तो डिफाईन पाहिजे. कारण ही Clarity तुमच्या मनामध्ये जर असली तर या क्लिअरिटीची फ्रिक्वेन्सी तुम्ही ब्रह्मांडामध्ये सोडताय. आणि जे म्हणतात ना की ज्यावेळेस तुम्ही एखाद्या गोष्टीची खूप जास्त इच्छा ठेवता त्यावेळेस ब्रह्मांड तुम्हाला ती गोष्ट मिळवून देण्यासाठी मदत करतं. ती टर्म तुमच्यासाठी साधारणतः साध्य होते. तुम्हालाही जर ब्रह्मांडातनं ही Clarity पाहिजे असेल तर I am clear असं तुम्ही चॅट करून टाका आणि माझ्या या प्रोफाईलला नक्की फॉलो करा आणि तुमच्या त्या मित्राला ही रील पाठवा जो सतत कन्फ्युज असतो त्याला काय हवं याच्या बाबतीत.